नमस्कार, माझं एक गाणं आहे बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया बुडाले बुडाले जाते बुडाले जाते बुडाले, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले खमंग बुडाले अस्सल बुडाले खमंग बुडाले अस्सल बुडाले आले आले नकली आले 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 नकली आले बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले. जात्याची जागा गिरणीने घेतली गिरणीने घेतली राणी राणी गिरणी बनली गिरणी बनली. जात्याची जागा गिरणीने घेतली गिरणीने घेतली राणी राणी गिरणी बनली गिरणी बनली. जात्याला बिचाऱ्या हार म्हणावी लागली हार म्हणावी लागली हार म्हणावी लागली हार म्हणावी लागली. संपले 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 आता जात्याचे वर्चस्व संपले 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 आता जात्याचे वर्चस्व संपले जात्याचे वर्चस्व संपले. बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले. जात्यावर दळताना किती किती मजा येते, गाण्या गाण्याची बरसात होते. जात्यावर दळताना किती किती मजा येते, गाण्या गाण्याची बरसात होते. रंगत येते लहर येते मजा मजा येते. पण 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 हे सर्व सर्व गेले पण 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 हे सर्व सर्व गेले. बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले. जुने गेले नवे आले सर्वत्र सर्वत्र गिरणीने आपले अस्तित्व निर्माण केले अस्तित्व निर्माण केले. जुने गेले नवे आले सर्वत्र सर्वत्र गिरणीने आपले अस्तित्व निर्माण केले. बेचिराग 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 जात्यास केले जात्यास केले बेचिराग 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 जात्यास केले जात्यास केले. बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले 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 जाते बुडाले जाते बुडाले. खेडा असो या शहर असो, शहर असो या शहर असो, कुठेही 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 गिरणीचे, करंटच्या गिरणीचे अस्तित्व निर्माण झाले, अस्तित्व निर्माण झाले. गेले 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 गेले, जाते पळून गेले, पळून गेले. गेले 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 गेले, जाते पळून गेले, जाते पळून गेले. बुडाले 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 बुडाले, जाते बुडाले, जाते बुडाले. बुडाले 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 बुडाले, जाते बुडाले, जाते बुडाले. खमंग बुडाले, अस्सल बुडाले, खमंग बुडाले, अस्सल बुडाले. आले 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 आले, नकली आले, नकली आले, नकली आले, नकली आले. बुडाले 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 बुडाले, जाते बुडाले, जाते बुडाले. बुडाले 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 बुडाले, जाते बुडाले, जाते बुडाले. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.